कॉमेडियन कुणाल कामराने एकनाथ शिंदे यांची खिल्ली उडवणारं एक गाणं म्हटलं. त्यानंतर बराच वाद निर्माण झाला. कुणाल कामरा याने ज्या ठिकाणी ते गाणं म्हटलंय आणि तो शो केला त्या हॉटेलची तोडफोड करण्यात आली. तसेच विधानसभेतही कुणाल कामराने एकनाथ शिंदेंवर केलेल्या टीकेचे प्रतिसाद उमटले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही कुणाल कामराचं वर्तन योग्य नाही असं म्हटलं. फ्रीडम ऑफ स्पीच असलं तरी काहीही बोलता येणार नाही, कारवाई होईल असं देखील म्हटलं. या सगळ्या वादानंतर आता कुणाल कामराने चार पानी स्टेटमेंट पोस्ट केलाय. जाणून घेऊया नक्की या स्टेटमेंटमध्ये त्याने काय लिहिलंय. नमस्कार, मी ऋतुजा, OneIndia Marathi मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. कुणाल कामराने मुंबईच्या खार येथील युनिक कॉन्टिनेंटल हॉटेलमध्ये कॉमेडी शो केला. या शो मध्ये एकनाथ शिंदे, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबाबत हिंदी गाण्याचं रिमिक्स करून त्यानं गाणं म्हणून दाखवलं. यावरून आता मोठा वाद सुरू झालाय. शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी या क्लबची तोडफोड केली आहे. एकीकडे तोडफोड करणाऱ्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असताना दुसरीकडे कुणाल कामरा विरोधातही गुन्हा दाखल करण्यात आलाय. माय स्टेटमेंट असं म्हणत त्याने चार पानी पोस्ट लिहिली आहे. पहिल्या पानावर कुणाल कामरा म्हणतो, ज्या ठिकाणी माझा शो आयोजित करण्यात आला होता ती अशा प्रकारच्या शोचीच जागा आहे. हॅबिटट हे ठिकाण, तो स्टुडिओ, जे काही घडलं त्यासाठी जबाबदार नाही. या ठिकाणी तोडफोड करण्यात आली, त्या ठिकाणी अपशब्दही वापरले गेले. लॉरी भरून टोमॅटो आणले गेले असं मी ऐकलं, कारण आम्ही ते बटर चिकन तुम्हाला वाढलं ते तुम्हाला आवडलं नाही, असं कुणाल कामराने त्याच्या मिश्किल अंदाजात पहिल्या पानावर म्हटलंय. अभिव्यक्ती स्वातंत्र्य हा प्रत्येकाचा अधिकार आहे. तो अधिकार फक्त श्रीमंताकडे नाही. तुमच्यासारखे लोक जोक सहन करू शकत नाही. एखाद्या वजनदार राजकीय माणसामुळे माझा तो अभिव्यक्तीचा हक्क आहे, त्यावर काही परिणाम नाही. मी कायद्याच्या विरोधात काहीही वागलेलो नाही. मी राजकीय सर्कशीवर आणि राजकारणावर व्यंगात्मक पद्धतीने बोट ठेवलाय. असो, तरीही मी पोलिसांना पूर्ण सहकार्य करायचं ठरवलंय. पोलिसांनी आणि न्यायालयाने माझ्या विरोधात कायदेशीर कारवाई करावी. मात्र कायदा सर्वांसाठी समान असतो, त्यामुळे अशाही लोकांविरोधात कारवाई झाली पाहिजे ज्यांनी ते हॉटेल फोडलं. एक जोक ऐकून त्यांनी हॉटेल फोडलंय. तसंच जे निवडून आले नाहीत अशा महापालिका सदस्यांच्या विरोधातही कारवाई झाली पाहिजे. हॅबिटट या ठिकाणी तोडफोड करायला ते कुठलेही नोटीस न देता हातोडे घेऊन कसे आले, असे प्रश्न कुणाल कामराने विचारलेत. माझा फोन नंबर लीक केला गेला, त्यानंतर मला असंख्य कॉल आले आहेत. आता मी ते व्हॉइस मेलवर फॉरवर्ड केले आहेत. मीडियाला माझं सांगणं आहे की तुम्ही जे काही कव्हर करत आहात आणि बातम्या करत आहात त्याआधी एक बाब लक्षात ठेवा की पत्रकारितेच्या स्वातंत्र्याबाबत आपल्या देशात क्रमांक एकशे एकोणसाठवा आहे. मी एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्र्यांची माफी मागणार नाही, मी कुणालाही घाबरत नाही, मी माझ्या पलंगाखाली लपून बसलेलो नाही, असंही कुणाल कामराने म्हटलंय. मित्रांनो, कुणाल कामरा याने एकनाथ शिंदे यांच्यावर केलेल्या व्यंगनात्मक गाण्याबद्दल तुम्हाला काय वाटतं आणि त्यानंतर जो काही वाद निर्माण झाला आहे त्या वादाबद्दल नेमकं काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी OneIndia Marathi च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.